नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज सकाळी सकाळी आम्ही नाश्त्यापासूनच व्हिडिओची सुरुवात करत आहोत, कारण आज लगबगीने आम्ही तयारी करून जात आहोत घरी, म्हणजे आमच्या अकोल्याला. कारण आता मम्मीच्या डोळ्यांचं पण व्यवस्थित झालेलं आहे आणि तिनेसुद्धा आता कामाला वगैरे सुरुवात केली. सोबतच तिचे शेतातले कामंसुद्धा सुरू झाले आहेत आणि आमचंसुद्धा तिकडचं आवरचिवर झालेलं आहे आणि दुकानावर मुलगा ठेवल्याच्याने अर्धं टेन्शन तर कमी झालं. म्हणून चला म्हटलं तर खूप दिवस झाले घरी गेलेले नाही आहेत, म्हणून आता आम्ही सर्वजण घरी जायसाठी निघालोत. तर घरी जायच्या आधी नाश्ता वगैरे केला आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं की शशीची तब्येत खराब झाली, त्यामुळे आम्हाला आज जाणं अर्जंट होतं, कारण तिला दवाखान्यात दाखवायचं आहे. नाहीतर आम्ही उद्या जाणार होतो, कारण इथं नागपंचमीचा भंडारा खूप छान असतो, त्यामध्ये भाजी बनवत असतात, मिक्स डाळीची भाजी असते, खूप छान लागते. त्यामुळे आम्ही ठरवलं होतं की नागपंचमीचा भंडारा वगैरे खा झाल्यानंतर आम्ही जाऊ, पण अचानक तब्येत खराब झाली शशीची, त्यामुळे आम्हाला इथून जावं लागत आहे. म्हणून आम्ही लवकर तयारी केली, सकाळी नाश्ता वगैरे केला आणि निघालो. तर घरी जायचं, घरून परत दवाखान्यात यायचं असं न करता आम्ही थेट दवाखान्यामध्ये आलोत. आम्ही दवाखान्यामध्ये पोहोचलो तर डॉक्टर यायचे बाकी होते आणि पेशंटसुद्धा जास्त नव्हते, कारण आम्ही सकाळीच आलो, त्या कारणाने इथं काही जास्त गर्दी नव्हती. दुसरा की तिसराच नंबर आमचा होता. मग काय थोडा वेळच आम्ही बसलो आणि डॉक्टरसुद्धा आलेत. डॉक्टर आल्यानंतर लवकरच पाच ते दहा मिनटामध्ये आमचा नंबर लागला आणि आमची ट्रीटमेंट झाली. आणि शची लहान असल्याकारणाने तिला बाकी म्हणजे जसं इंजेक्शन वगैरे काही देत नाहीत, त्यांनी फक्त ड्रॉप वगैरे लिहून दिले. मग काय शशीचे बाबा गेले, त्यांनी ड्रॉप वगैरे आणले आणि नंतर बिलिंग वगैरे केलं आणि आम्ही लवकर तिथून निघलो. अवघ्या अर्ध्या तासातच आमचा दवाखाना करून झाला. मग आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर बाईला लाडीगोडी लावणं सुरू होतं की बाई जेवण कर, जेवण कर, पण बाई काही जेवायला तयार नव्हती. आणि शचीची फ्रेंड आकृती तीसुद्धा घरी आलेलीच होती, तिला माहिती होतं की आज आम्ही येणार आहोत, तर ती आमची वाटच बघत होती. आल्यानंतर तीसुद्धा तिच्यासोबत जेवण करायला बसली की जेणेकरून हिच्यासोबत सोबत ती जेवण करेल. ती तिला चिडवत होती, बघ गं मी जेवण करत आहे, तू कर कर, पण ती काही जेवण करायला तयारच नव्हती. शेवटी कसे तरी बळजबरीने तिला दोन तीन घास भरवले, औषध पाणी दिलं, रडरड करून शेवटी तिने औषध घेतलं. कारण अशी तरी तिला औषध घेते, पण जेव्हा ती बिमार असते ना ती मुळीच औषध घेत नाही. दोन दिवस तरी तिला खूप त्रासच देते औषधीला. मग रडरड करून औषध घेतली आणि आता कुठं झोपलेली आहे. शची झोपी गेली. त्यानंतर आम्ही सुद्धा जेवण वगैरे केलं आणि जेवण झाल्यानंतर शचीचे बाबा निघून गेले ड्युटीवरती आणि मी लागलेली आहे साफसफाईच्या कामाला, कारण खूप दिवस झाले आम्ही आता घरी नव्हतो, त्यामुळे रूममध्ये पूर्ण कुबट वास येत होता. सोबतच जे बेडशीट, ब्लँकेट वगैरे होते त्याचा तर कुबट वास येतच होता. शेवटी त्याला बुरशी लागल्यासारखं झालेलं होतं, कारण आता पावसाचं वातावरण आहे आणि ऊन जास्त पडत नव्हतं, त्यामुळे सर्व जे बेडशीट आहेत, कुशन कवर आहेत, कुशन आहेत, इवन म्हणजे शचीचे खेळणे वगैरे सु होते त्यांनासुद्धा पूर्ण ठिकाणी बुरशी लागल्यासारखं झालेलं होतं. शची बाहेर झोपायला तयार होत नव्हती. तिला म्हटलं बाहेर झोपतो, म्हणे नाही मला आपल्या रूममध्ये झोपायचं आहे, म्हणून आधी बेडवरचं बेडशीट वगैरे चेंज केलं आणि तिला झोपू घातलं. आणि तिला भयंकर ताप असल्याकारणाने तिच्या अंगावरती टाकून तिला झोपून ठेवलं आणि त्यानंतर लागले साफसफाई करायला. पूर्ण रूममध्ये जे कबड वगैरे, माझं कबड जे आहे ते लाकडाचं आहे, त्यामुळे त्यालासुद्धा बुरशीच धरल्यासारखं झालं होतं. मग काय सर्वात आधी आता तेच काम केलं की सर्व जे बेडशीट वगैरे होत्या त्या काढून घेतल्या, ब्लँकेट वगैरे सुद्धा काढून घेतलं साईडला. जे उशी होती त्यावर डोकंसुद्धा टेकावं असं वाटत नव्हतं, म्हणून आधी ज्या उशीच्या कव्हर होत्या त्या काढून घेतल्या. सर्व झाड झटक करून घेतलं. सोबतच एक वेळा झाडून झाल्यानंतर मग सर्व पूसपास केलं. तर आधीच जे खेळणे वगैरे होते ते बाहेर काढले, कारण त्यालासुद्धा खूपच वास येत होता आणि कसं तरीच नशीब व्हाईट कलरची बुरशी त्याला चढलेली होती, मग त्यालासुद्धा थोडं बाहेर काढलं. आणि जे कबड होते आधी ते पुसून काढलं, कारण त्याला हातही लावावा असं वाटत नव्हता. हात लावला की आपल्या हाताचा वास येत होता, म्हणून आधी एका कपड्याने एक कॉटनचा कपडा घेतला आणि सर्व जे माझं कबड आहे ते व्यवस्थित पुसून काढलं. आणि जो त्याचा काच आहे ना, म्हणजे आरसा, त्यामध्ये तर दिसतही नव्हतं, एकदमच त्याच्यावरती लेअर चढल्यासारखं झालेलं होतं. धूळ सोबतच जे वातावरणातली नमी आहे त्यामुळे त्याची चिपकून बसल्यासारखी झाली होती, म्हणून आधीच कॉटनच्या कपड्याने त्याला पुसून घेतलं. खरंच घर आपण जेव्हा घरामध्ये राहतो, सर्व आजूबाजूचं खिडक्या दरवाजे उघडे असतात, तर हवा वगैरे पास होत राहते, तर घरामध्ये असे कुबट वास पण येत नाही, सोबत बुरशी वगैरे चढत नाही, कारण फॅन चालूच राहतात, हवा पास होत राहते घरामध्ये आणि आपलंसुद्धा वापरणं चालू असतं. तर ज्या गोष्टी आपण वापरतो त्या खरंच खराब होत नाही आणि ज्या गोष्टी वापरत नाही ना त्या अशा खराब होऊन जातात. आणि तसंच म्हणजे ह्या वस्तूंचंच नाही तर माणसाच्या बुद्धीचंसुद्धा असते. आपण जर बुद्धीचा वापर केला ना तर बुद्धी चालू राहते आणि बुद्धीचा वापर नाही केला तर बुद्धीलासुद्धा जंग चढल्यासारखं होत असते. असोत. तर आता बघा, हे बघा, आपण बघू शकतात किती धूळ साचलेली आहे आणि त्या मला धूळपेक्षा जास्त तर त्या वासानेच कंटाळल्यासारखं झालं होतं, कारण आधीच रात्री शचीनला ताप होती त्यामुळे ती झोपली नाही, तर रात्रभर ती बसनावत होती आणि पाणी, कारण ती तिला तापच म्हणजे खूप भयंकर पाणी पिते, तर ते पाच पाच मिनिटातून पाणी आई पाणी आई पाणी अशी करायची, तर रात्रभर माझी झोप झालेली नव्हती. आणि दुसऱ्या दिवशी इकडे आलो सकाळीच लवकरच उठलो आम्ही, अवघ्या एक दीड तास मी झोपली आणि ल उठून लवकर इकडे आलो आणि दवाखान्यात हे ते. आता कितीही लवकर म्हटलं तर टाईम तर जातोच, त्यामुळे तिकडे टाईम गेला. त्यानंतर तिला घरी आल्यानंतर जेवण भरवण्यामध्ये टाईम गेला आणि त्यानंतर आम्ही जेवणं केले आणि लगेच लागलो कामाला. कामाला लागल्या कारणाने म्हणजे असं पाच मिनटंही शांत न बसल्यामुळे डोक्यामध्ये पूर्ण वास भरलेला होता. आधीच दवाखान्यामधला वास गेला आणि आता घरी आल्यावर ह्या कुबट वासाने एवढं डोकं दुखत होतं, कसं तरीच होत होतं. तर मला त्या रूममध्ये असं बसावंसंच वाटत नव्हतं. पण मग आता साफ नाही केलं तर उद्या करावंच लागणार होतं. त्यापेक्षा आता थोडंफार करून घेतलं तर उद्या तेवढाच टाईम वाचतो, म्हणून आताच थोडंफार म्हटलं साफ करून घेते, कारण ह्या रूममध्ये बसणं तर मला शक्य नव्हतं. म्हणून सर्वात आधी व्यवस्थित पूर्ण पुसपास केली, त्यानंतर परत झाडझूड केली आणि त्यानंतर खाली थोडंसं पोछा मारून घेतला जेणेकरून फ्रेश वाटेल. तरीही मला काही फ्रेश वाटत नव्हतं. मग शेवटी रूम फ्रेशनर मारलं, ज्याने थोडंफार म्हटलं तर फ्रेश वाटेल व सर्व विंडोज वगैरे. सोबतच आमच्या रूमला एक दुसऱ्या साईडने सुद्धा दरवाजा आहे, तर तो दरवाजा हमेशा बंदच असतो, कारण आम्ही इकडून जो हॉलमध्ये दरवाजा आहे तोच दरवाजा यूज करत असतो. पण आज मी तोही दरवाजा उघडा करून ठेवला, जेणेकरून रूममध्ये बाहेरची हवा येईल आणि जे आतमधला कुबड वास आहे तो चालला जाईल. आणि बाहेर बघताच की बी आता, कारण खूप दिवसानंतर इकडचा दरवाजा उघडला तर इकडून साईडने जे आमचे शेजारी राहतात त्यांच्या अंगणामध्ये त्यांनी छान असं निंबाचं झाड लावलेलं होतं. तर तिथंच खूप सारे निंब लागलेले होते आणि खूप मोठं असं ते झाड झालेलं होतं. तर तेच दिसतं आता. आधी कसं त्यांचे जे भाडेकरू वगैरे राहायचे तर आमचा दरवाजा ओपन केला की डायरेक्ट आमच्या दरवाजाच्या समोरच त्यांचा दरवाजा येत असल्याकारणाने एकामेकांच्या घरामधला आम्हाला दिसत होतं, म्हणून आम्ही मोस्ट ऑफ मी तो दरवाजा बंदच ठेवत होते. पण आज उघडता बरोबर आश्चर्यचकितच झाले की बाबा इथं डायरेक्ट एवढं झाड की तिकडचं काहीच दिसत नव्हतं आणि खूप छान असं मोठंसं झाड दिसतं, मोठे मोठे निंबसुद्धा त्याला लागलेले आहे. तर तेच मी बघत तिथंच दरवाजामध्ये बसून राहिले आणि बस काय थोडा वेळ बसते पाच दहा मिनटं तर संध्याकाळच झाली. परत झाडझूड वगैरे हे ते कामं आवरायला सुरुवात झाली आणि शचीसुद्धा आता उठलेली आहे आणि आकृती परत तिच्या भेटीसाठी आली आणि दोघांचं खेळणं सुरू होतं. दोघं खेळतच होते. तर तेवढ्यात मामाजी आले आणि त्यांनी आधीच मामाजींना सांगून दिलं होतं की शची आलेली आहे. मग ते येता येता शचीसाठी पेस्ट्रीज आणि ॲपल वगैरे घेऊन आलेत. शचीला जास्त ॲपल काही आवडत नाही, पण पेस्ट्रीज तिला खूप आवडते, म्हणून मामाजी दोघं गोष्टी आणल्या होत्या की जेणेकरून तिची तब्येत खराब आहे म्हणून ॲपल वगैरे खाईल. पण बाईने काही ॲपलला हातही लावला नाही. शेवटी आकृतीनेच ते ॲपल घेतले.
कसं आहे ग? छान आहे का? कोणी आणलं? बाबा.
आणि शचीने काय पेस्ट्री हातात घेतली आणि माझ्या बाबांनी माझ्यासाठी पेस्ट्री आणली, माझ्या बाबांनी केक आणला. तिला पेस्ट्री वगैरे कळत नाही, केक केकच म्हणत असते ती. तर माझ्या बाबांनी माझ्यासाठी केक आणला आणि सुरू झालं मला दे मला दे करणं. इवन तिला खोलायचीही सबुरी नसते. मग काय दोघं बसले तिथं. शेवटी दोघांना म्हणजे आकृती आणि तिला दोघांना हाफ हाफ पेस्ट्री दिली, कारण डॉक्टरांनी तिला जास्त गोड खायचं नाही सांगितलं होतं. पण आता मामाजींनी आणली आणि तिला दिसली म्हणजे ती आता रडणारच होती, म्हणून मग थोडी पेस्ट्री तिला आणि थोडीशी आकृतीला दोघांना पेस्ट्री दिली आणि दोघं आता मस्त छान प्रकारे पेस्ट्री एन्जॉय करत आहे. ते झाल्यानंतर मामाजींसाठी चहा वगैरे केला, मामाजींनी चहा वगैरे घेतला आणि मुलांचं काही पेस्ट्री वगैरे खाणे सुद्धा झाली आणि लागलेत खेळायला. चला तर मी सुद्धा लागते आता स्वयंपाकाला. तर आज मी स्वयंपाकामध्ये गंगाफळाची भाजी बनवत आहे. तर आमच्या vidarbha मध्ये गंगाफळाला कवड्याची भाजी असं म्हणत असतात, कवडं म्हणत असतात. वेगवेगळ्या भागानुसार या फळाला वेगवेगळी अशी नावं आहेत, जसं की गंगाफळ, काशीफळ आणि कवडं वगैरे. तर आमच्याकडे कवडं म्हणत असतात. तर आता मी कवड्याची भाजी बनवत आहे. तर कवड्याची जी भाजी आहे ती खरंच खूप छान लागते खायला. तर आता कवड्याची भाजी बनवायचं ठरलं, पण कवड्याच्या भाजीमध्ये एक आहे की मला त्याची साल आवडत नाही, म्हणून मी काय करत असते की त्याची जी साल आहे ते काढून टाकत असते, जेणेकरून साल काढल्याने भाजी जी आहे तीसुद्धा लवकर शिजते आणि मला ते साल थोडीसं कडवट लागतं म्हणून मी काढून ठेवत असते. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर ठेवायची असली तर तुम्ही ठेवू शकतात, नाहीतर नाही ठेवली तरी चालतं. तर हे बघा आता मी छानसं असं कवडं होतं ते कापून घेतलं, छान छोटे छोटे असे जसं आपण आलूची भाजी बनवतो त्या टाईपच त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले. या भाजीमध्ये एक असं चांगली गोष्ट हे आहे की आज फक्त तेलामध्ये शिजवावं लागतं, लवकरच शिजून येतं, म्हणून आपण थोडे मोठेच तुकडे करायचे. एकदमही छोटं केलं तर त्याचं एकदम पेस्ट झाल्यासारखीच होऊन जाते. तर चला हे बघा अशा प्रकारे छोटे छोटे तुकडे केले. त्यानंतर गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये तेल तापवलं. तेल तापल्यानंतर त्यामध्ये थोडीशी जिरं, मोहरी, लसण पेस्ट टाकली. लसणाची पेस्ट छान अशी गुलाबी रंगाची झाल्यानंतर त्यामध्ये आपण कवडं कापून ठेवलेलं होतं ते आपण टाकून द्यायचं आहे. त्याला छान आपण तेलामध्येच थोडं परतून घ्यायचं आहे. थोडंसं ते परतून झालं की त्यामध्ये आता आपण टाकणार आहोत थोडीशी हळद, तिखट आणि मीठ. तर हे जे तिखटाचं प्रमाण आहे ते थोडं जास्तच टाकायचं, कारण गंगाफळ हे कवडं जे आहे हे खायला गोड असतं, त्यामुळे ही भाजी थोडी गोड गोडचट गोडचट लागते, त्यासाठी आपण तिखट थोडंसं जास्त टाकायचं. तर हे बघा सर्व टाकून झाल्यानंतर आता याला एक वेळा छान असं परतून घ्यायचं आणि त्यावरती झाकण ठेवून द्यायचं. कमी गॅस करून आपल्याला ही भाजी शिजवायची आहे. मधामधामध्ये आपल्याला भाजी थोडीफार परतून घ्यायची, कारण जर आपण नाही परतली तर खालचं जे भाजीचा भाग आहे तो खाली बुडी लागण्याचा किंवा जळण्याचा शक्यता असते, म्हणून आपल्याला मधामधामध्ये थोडंफार भाजीला हलवत राहायचं आहे. तर अवघ्या दहा ते पंधरा मिनटात आपली जी भाजी आहे ती शिजून तयार होत असते. तर हे बघा आपण बघू शकतात की भाजीला असं पाणी सुटल्यासारखं होत असते आणि पूर्ण भाजी अशी नरम होऊन जाते. पाच मिनटातच भाजी नरम होते आणि यामध्ये आपण पाणी टाकायचं नसतंच. पाणी जर टाकलं तर भाजी एकदमच पेस्ट झाल्यासारखी होते आणि चवही त्याची चालली जाते. त्यासाठी आपण हे तेलामध्येच ही भाजी जी आहे ते बनवायची असते. बघा आता भाजी जी आहे ती छान प्रकारे बनवून तयार झाली आहे आणि आपण बघू शकतात भाजी अवघ्या पाच मिनिटातच शिजलीसुद्धा आहे. तर हे बघा आता भाजी शिजून झाली.
आता गॅस बंद करायचा, त्यावरती थोडंफार जे कोथिंबीर कापून ठेवलेलं होतं मी ते टाकून घेतलं आणि आपण बघू शकतात किती छान अशी चमचमीत माझी कवड्याचीच गंगाफळाची भाजी तयार आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आपण ही गंगाफळाची भाजी सिंपल प्रकारे बनवू शकतात. बाकी याचे अजून एक दोन प्रकार जे आहेत ते लवकरच मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि चला तर तुम्हाला ही भाजी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा, आमच्या मुली म्हणजेच की शची आणि आकृती आलेल्या आहेत आणि दोघांना लागलेली भूक. आता आकृतीला भूक लागली म्हणूनच शचीने सुद्धा आता पोळी घेतलेली आहे जेवायला, पण खाते की नाही काय माहिती. तर चला मी सुद्धा पटपट पोळ्या वगैरे बनवून घेतल्यात आणि त्यानंतर शचीला बघायला आले तर शचीने एकही घास खाल्लेला नव्हता. शेवटी जबरदस्तीने तिला एक दोन घास भरवण्याचा प्रयत्न केला पण ती तेही खात नव्हती. मग काय शेवटी आता बोलला जबरदस्ती करू नको, उलटी वगैरे करून टाकेल, मग राहू दिलं आणि आम्ही सर्वांनी जेवण वगैरे करून घेतले. जेवणं झाले, भांडे वगैरे झाले आणि मग आता जेवण नाही केलं तर दूध तरी घे बाई असं आमचं चालू होतं, पण दूधही घ्यायला माईचं हो नाही हो नाही चालू होतं. शेवटी समोर टी व्ही चालू होती आणि आम्ही टी व्ही बघता बघता एक एक घोट एक एक घोट असं पिणं चालू होतं. तर मंडळी, अशा प्रकारे माझा आजचा हा पूर्ण दिवस इकडे तिकडे दौडदौड करण्यातच गेलेला आहे. चला तर आता मी शचीला झोपवते आणि मी सुद्धा आराम करते, कारण उद्या मला खूप सारी साफसफाई करायची आहे. कारण आज मी रूम साफ केली पण मला मनासारखं समाधान भेटलेलं नाही आहे, कारण पूर्ण मला डीप क्लीन केल्याशिवाय मला तो जो वास आहे तो माझ्या डोक्यातून जाणारच नाही आहे. म्हणून आता मी उद्या तुमच्यासोबत भेटते cleaning सोबत. तोपर्यंत तुम्ही माझा हा व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबतच शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग उद्या भेटूया, तोपर्यंत बाय बाय.